मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. लवली संत्याला म्हणतो की तो ईशान साहेब आहे ना, त्याने आपल्या राजदादावर कंप्लेंट केली आणि त्या नित्या मॅडम आहेत ना, त्यांनी ती कंप्लेंट बाहेर काढून आपल्या राजदादाला जेलमधून बाहेर काढलं. त्यांचं लव आहे आपल्या राजदादावर. तेव्हा ते ऐकून अधिराजला तर मोठा धक्काच बसतो. तर संत्या म्हणतो, राजदादा हे बघ हा काय म्हणतोय. तेव्हा अधिराज म्हणतो, तुमची थोबाडं ना आता गप्प ठेवा. त्याच वेळेला आता नित्या तिथे येते. तर लवली नित्या अधिकारी आणि इथे असं मोठ्यानेच ओरडतो आणि संत्याच्या कानात सांगतो की आता हिरोईन आली, आपण हिरोला एकटं सोडायला हवं, आपला आता इथे सीन नाही. म्हणून आता दोघेही तेथून जाण्यासाठी निघतात. अधिराज म्हणतो, पळा आता, मी सुद्धा इथून निघणार. परंतु त्याच वेळेला नित्या अधिराजच्या गाडीच्या पुढे आडवी होते. अधिराज म्हणतो, वाट सोड माझी. तेव्हा नित्या म्हणते, अगोदर म्हण की माफ केलं म्हणून. तर अधिराज चिडूनच म्हणतो, तुझी माफी मागण्याची ही जी काही नाटकं आहेत ना ती आता बंद कर. नित्या म्हणते, ही सगळी तुला नाटकं वाटतायत का? आता मी काय करू म्हणजे तुझा माझ्यावर विश्वास बसेन? मी असं का करू? आत्तापर्यंत तू एवढं तर मला ओळखलं असशील ना? जे काही झालं ना त्याचा तुझ्यापेक्षा मला किती त्रास होत असेल याचा विचार तू नाही करू शकत. अधिराज प्लीज एकदा मला समजून घे, माफ करून टाक. आणि तुझा राग मी समजू शकते रे, पण मला खरंच खूप वाईट वाटतंय. त्यावर अधिराज म्हणतो, माझ्या वाटेतून बाजूला हो, जर माझ्या वाटेच्या मध्ये आलीस ना तर काट्यासारखी उचलून तुला बाजूला फेकून देईल. त्यावर नित्या म्हणते, दे फेकून, पण अगोदर माफ केलं असं म्हण. तर अधिराज चिडून तेथून जाण्यासाठी निघतो. तेव्हा नित्या अधिराजचा हात पकडत म्हणते, त्या दिवशी मी जेव्हा विहिरीत पडले होते तेव्हा तू माझा जीव वाचवलास आणि माझा जीव वाचवणाऱ्याला मी जेलमध्ये पाठवेन इतकी वाईट वाटते का मी तुला? अधिराज प्लीज मला माफ कर आणि एकदा माझ्यावर विश्वास ठेव, मी काहीच केलं नाहीये. त्याच वेळेला नित्याला तिच्या मॉमचा फोन येतो. नित्या म्हणते, बोल. तर रेवती चिडूनच म्हणते, अगं माझी ती USची मैत्रीण आहे ना, ती माझ्यावर आता जास्त प्रेशर टाकायला लागली. नित्या विचारते कोण? तर रेवती सांगते शालिनी शिर्के पाटील. तर नित्या मोठ्यानेच म्हणते, शालिनी शिर्के पाटील. तेव्हा ते ऐकून अधिराज आणि नित्याला तर मोठा धक्काच बसतो. तर रेवती म्हणत असते, आत्तापर्यंत तिचा प्रेशर मी एकटी हँडल करत होते, पण आता तिला तुझ्याशी बोलायचं, ते पण व्हिडिओ कॉलवर आत्ताच्या आत्ता. तर नित्या म्हणते, ठीक आहे, मी रेस्ट हाऊसवर जाऊन लगेच कॉल कनेक्ट करते. रेवती म्हणते, हो, तिच्याशी बोलताना ना जरा सांभाळून, माझ्याशी बोलतेस तसं प्लीज बोलू नकोस, कारण ती जरा तिरसट डोक्याची बाई आहे. असं म्हणत रेवती फोन कट करून टाकते. तेव्हा आता अधिराज शालिनी शिर्के पाटील या नावाचाच विचार करत असतो नित्या विचारते, काय झालं, तू मला माफ करण्यासाठी इथे थांबलास का? म्हणून नित्या खुश असते. परंतु अधिराज म्हणतो नाही, आणि सारखं सारखं अशी माफी मागण्याची नाटकं करायची नाही, मला ते आवडत नाही, असं म्हणत अधिराज तेथून निघून जातो. तर नित्या म्हणत असते, तुला नका का आवडेना, पण मला माफ केल्याशिवाय मी तुला सोडणार नाही. त्यानंतर नित्या रेस्ट हाऊसवर येते तर विमल तिला पिण्यासाठी कॉफी देते आणि म्हणते, मॅडम तुम्हाला एक विचारू का? तर नित्या म्हणते, तुम्ही मला काहीही विचारू शकता, परवानगी घेण्याची गरज नाहीये. तर विमल सांगते, मॅडम माझाही तुमच्यावर असाच खूप विश्वास आहे, पण तरीही मला एक सांगा ना, माझ्या राजला जेलमध्ये पाठवण्यामध्ये तुमचा हात नव्हता ना? कारण हे सगळं मला तुमच्या तोंडून ऐकायचं. नित्या म्हणते, नाही, राजला जेलमध्ये पाठवण्यात माझा काही एक हात नव्हता, तो फक्त एक गैरसमज होता. तरीही तुमचा माझ्यावर जर विश्वास बसत नसेल ना तर मी शपथ घेऊन सांगते. तर विमल म्हणते, त्याची काही गरज नाही, माझा तुमच्यावर विश्वास आहे. तेव्हा नित्या म्हणते, विमल मावशी मी तुम्हाला एक विचारू का, हे जयदीप नाव तुम्ही कधी ऐकले का? तेव्हा विमल म्हणते, ऐकलं तर आहे, पण कधी आणि कुठे ते नाही आठवत. तेव्हा नित्या म्हणत असते, विमल मावशी तुम्ही प्लीज आठवण्याचा प्रयत्न करा ना. विमल आठवू लागते, परंतु तिला काही आठवत नसतं. ती म्हणते, मला आठवल्यानंतर तुम्हाला सांगू का? तर नित्या म्हणते, हो नक्की सांगा. तेव्हा विमल विचारते, कोणी ओळखीचं होतं का? तर नित्या म्हणते, तेच तर शोधायचं आहे. विमल तेथून निघून जाते. त्यानंतर ईशान रूममध्ये येतो आणि नित्याला म्हणतो की अर्ध्या तासात तुझ्या मॉमच्या त्या अमेरिकेच्या मैत्रिणीसोबत तुझा व्हिडिओ कॉल आहे. नित्या म्हणते, ठीक आहे. तेव्हा ईशान म्हणतो, नित्या तुला राग येणार नसेल तर मी एक विचारू का, तू त्या अधिराजला जेलमधून बाहेर का काढलंस? म्हणजे आता बिझनेस वगैरे बाजूला ठेव, परंतु आपलं प्रेम रिलेशनशिप याच्या रिस्पेक्टच्या खातर तरी सांग, एवढा अधिकार तर मला आहे ना? तर नित्या म्हणते, हो, योग्य वेळ आल्यानंतर तुला सगळं कळेल, माझ्यावर विश्वास ठेव. त्यानंतर इकडे अधिराज सुरा घासत म्हणतो, तात्या अशा लोकांचा काटा काढायला आपल्याला वेळ लागणार नाही. तर विमल म्हणते, राजा अरे कशाला अशी भाषा वापरतोस, त्या नित्या मॅडमनेच मोठं मन करून तुला जेलमधून बाहेर काढलं ना, तू साधे त्यांचे आभार तरी मानलेस का? त्यावर पाहुणी चिडूनच म्हणते, मग तिला घरी बोलवा आणि श्रीखंड पुरीचं जेवण करा, अगोदर स्वतः सगळं पसरवायचं मग निस्तरत बसायचं. विमल चिडूनच म्हणते, पाहुणे यातलं तुला काही माहिती आहे का? अगं माझं त्यांच्याशी बोलणं झालंय आणि या सगळ्यामध्ये त्यांचा काही एक हात नाहीये. परंतु अधिराजचा मात्र त्यावर विश्वास बसत नसतो. तर विमल म्हणते, राजा मला ना समोरच्या माणसाच्या डोळ्यातील सच्चेपणा कळतो, हे तर आपण नाकारू शकत नाही ना की त्याच मॅडमने तुला जेलच्या बाहेर काढलं ते, आणि याची तुला थोडी जरी जाण असेल ना तर तू त्यांचे आत्ता जाऊन आभार मानशील. तेव्हा अधिराज म्हणतो, ठीक आहे आयडे, फक्त तुझ्यासाठी मी जाऊन त्यांचे आभार मानायला तयार आहे. तर पाहुणी म्हणते, राज मी पण तुझ्यासोबत येते. राज म्हणतो, तू थांब इथेच, मी 0 मिनिटात जाऊन येतो, असं म्हणत अधिराज रेस्ट हाऊसकडे जाण्यासाठी निघतो.
त्यानंतर इकडे नित्या व्हिडिओ मीटिंगची तयारी करत असते. तेव्हा रेवती तिला सांगते की शालिनीशी बोलताना जरा जपूनच. त्याच वेळेला अधिराज तिथे येतो आणि नित्याला म्हणतो की मला तुमच्याशी जरा बोलायचं होतं. नित्या म्हणते, राज तुला दिसत नाही का मी मीटिंगमध्ये आहे म्हणून? तू थोडा वेळ थांब, आपण नंतर बोलूयात. अधिराज म्हणतो, जरा लवकर, मी इथे पाठीमागेच उभा आहे. म्हणून अधिराज नित्याच्या पाठीमागे जाऊन उभा राहतो. तेव्हा रेवती म्हणते, नित्या हा कोण आहे ग? तर नित्या म्हणते, मॉम मी तुला नंतर सांगते. त्यानंतर आता रेवती ही शालिनीला व्हिडिओ कॉलवर ॲड करते आणि म्हणते, मीट my daughter नित्या. परंतु त्याच वेळेला नेटवर्क इश्यू येतो आणि शालिनीला नित्याची स्क्रीन दिसत नसते. तेव्हा रेवती सांगते, शालिनी मी तुला म्हणाले होते ना की तिथे आमगावमध्ये नेटवर्कचा खूप इश्यू असतो म्हणून, मी आता पुन्हा एकदा ट्राय करते. त्याच वेळेला शालिनीला फोन येतो. तर शालिनी फोनवर बोलण्यासाठी थोडं बाजूला जाते. तर नित्याला शालिनीची स्क्रीन दिसू लागते. तेव्हा नित्या रेवतीला विचारते की त्यांचं पूर्ण नाव काय म्हणालीस? तेव्हा रेवती सांगते की शालिनी शिर्के पाटील. ते ऐकून पुन्हा एकदा नित्या आणि अधिराजला मोठा धक्का बसतो. तेव्हा शालिनीचं नाव ऐकून दोघांनाही वेगळंच काहीतरी फील होत असतं. एकटक ते स्क्रीनकडे पाहू लागतात. तर शालिनी त्या स्क्रीनच्या जवळ येऊन बसते आणि अधिराज दोघेही जन्मखुणांकडे पाहू लागतात आणि शालिनीबद्दल विचार करू लागतात. तेव्हा शालिनी नित्या आणि अधिराजकडे पाहणार. त्याच वेळेला आता जोराचं वादळ सुटतं आणि शालिनीच्या लॅपटॉपवर एक लॅम्प येऊन पडतो. तर इकडे सुद्धा फुलदाणी वगैरे खाली पडत असतात, वेगळंच काहीतरी होत असतं. तर नित्याला मोठा धक्का बसतो. नित्या विचारते, मॉम काय झालं? तेव्हा रेवती सांगते की नक्कीच शालिनीकडे काहीतरी नेटवर्क प्रॉब्लेम असणार, मी तिच्याशी चर्चा करते मग तुला सांगते. असं म्हणत रेवती फोन बंद करून टाकते. आता शालिनीने जयदीप गौरीला पाहिलेलं नसतं आणि जयदीप गौरीने सुद्धा शालिनीला पाहिलेलं नसतं. तर नित्या म्हणते, हे सगळं असं विचित्र का घडतंय? तर अधिराज म्हणतो, कोणीतरी नको असलेलं बेकार माणूस समोर येतंय असं मला वाटलं. तर नित्या सांगते, हो मलाही तसंच वाटलं. तेव्हा आता नित्या अधिराज दोघेही जन्मखुणांकडे पाहत असतात. अधिराज विचारतो, मॅडम तुम्हाला सुद्धा तिथे जळजळ होत आहे का? नित्या सांगते, हो का? तर अधिराज म्हणतो, मलाही तसंच होत आहे. तर इकडे शालिनी खूप घाबरलेली असते. ती म्हणते, नशीब हे सगळं माझ्या डोक्यावर पडलं नाही, खरंच माझा वाईट काळ सुरू झाला की काय, म्हणून शालिनीला घाम फुटलेला असतो. त्याच वेळेला शालिनीला रेवतीचा फोन येतो. रेवती विचारते, तिकडे काही प्रॉब्लेम तर नाही ना? त्यावर शालिनी चिडूनच म्हणते, आता जेव्हा जेव्हा मला प्रॉब्लेम होणार ना तेव्हा तेव्हा तुला प्रॉब्लेम झाला असं समज.
तर रेवती म्हणत असते, अगं आपण पुन्हा कनेक्ट होऊयात की. त्यावर शालिनी म्हणते, कनेक्ट तर व्हायचंच आहे, परंतु तुझ्या नित्याला अजून काही सूट मिळाली असं समज. आता या वेळेमध्ये तिच्याकडून काही झालं नाही ना तर मग मला समोरासमोरच तिच्याशी कनेक्ट व्हायला हवं. मग मला इंडियात यावंच लागेल आणि त्यात मी जर त्या कोल्हापूरमध्ये आले ना ते तुला आणि नित्याला परवडणार नाही. हे सगळं ना तू लक्षात ठेव असं म्हणत शालिनी फोन कट करून टाकते. आणि वाईट काळ, तू पुन्हा माझ्यामध्ये येणार आहेस का? आणि हाच वाईट काळ मागच्या वेळेला जेव्हा माझ्यामध्ये आला होता तेव्हा मी त्याला मुळासकट उपटून फेकून दिलं होतं. तेव्हा तर मी अख्ख्या शिर्के पाटील कुटुंबाला उद्ध्वस्त करून टाकलं होतं. आता माझा वाईट काळ तू बोल, आता मी कुणाला संपवायचं? तर इकडे नित्या अधिराजला म्हणत असते की मला माहिती होतं तू मला माफ करशील, तुझा राग शांत झाल्यानंतर तुला माझी बाजू समजेल. तेव्हा अधिराज म्हणतो की तुमची बाजू मला कधीच कळली आहे. तेवढ्यात विमल तिथे येते आणि ईशानसुद्धा. ईशान विचारतो, विमल मावशी याला तुम्ही इथे घेऊन आलात का? तर विमल सांगते, नाही, त्याचा तोच आला, कारण त्याला मॅडमसोबत काहीतरी बोलायचं. तेव्हा अधिराज तर बोलत नसतो. नित्या म्हणते, तू बोलणार नाहीस पण मला कळलं, तू मला माफ करून टाकलंस. तर अधिराज म्हणतो, माझ्या आयडीने मला समजावलं की जाऊन तुमचे आभार माना, म्हणून तिच्या शब्दाखातर मी इथे आलो. नित्या मॅडम, तुम्ही मला पोलीस स्टेशनमधून सोडवलं त्यासाठी मी आपला आभारी आहे म्हणून अधिराज नित्यासमोर हात जोडतो. तर नित्या म्हणते, मला तुझे आभार वगैरे नको आहेत, तू फक्त मला माफ केलं असं म्हण. अधिराज म्हणतो, पुढच्या जन्मात, पुढच्या जन्मात भेटा मग म्हणेल. तर नित्याला खूप वाईट वाटत असतं. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईशान वसुंधरा देवींकडे आलेला असतो. तर वसुंधरा देवी ईशानच्या हाताला चटका देत म्हणतात की पालखीचा मान त्या दोघांनी मिळून जोडीने घेतला, इथपर्यंत मजल गेली त्यांची. तर इकडे नित्याही अधिराजच्या घराबाहेरच झोपी गेलेली असते. अधिराज स्वतःच्या कुशीमध्ये नित्याला उचलतो आणि त्याच्या बाजेवर आणून झोपवतो. त्यानंतर पाहुणी ते पाहते सावरी विमल यांना मोठ्यानेच आवाज देत ती बाहेर बोलावते आणि म्हणते की इथपर्यंत यांची मजल गेली. मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.